आयुक्त हरीश राऊत, अभिजित चौधरी आणि इथचं प्रशासन, त्यांना असं वाटलं होतं की याच्या पहिले जे लढावा दिला ते फक्त स्ट्रीट वेंडर आणि हॉकर्सचं होतं. बाबा, आम्ही बाबासाहेबांचे मुलं आहो. बापावर जेव्हा आलं ना तर तुम्हाला आम्ही मग सोडणार नाही, लक्षात घ्या आमची गोष्ट. अंबाझरीमध्ये पण दोनशे बहात्तर दिवस जेव्हा आंदोलन झालेलं होतं, आपल्या महिलांनी काय म्हटलेलं होतं? कुछ भी हो जाए, जब तक हमको हमारी बाप का सम्मान चिन्ह मिलेगा नहीं, तब तक हम लोग यहाँ से हटेंगे नहीं. परंतु काही आपल्यामधले काही असे लोक होते, त्यांच्यामुळे ते आंदोलन संपलं. मग परत आम्ही ते आंदोलन तिकडे उचललं उचललं तर मग तिकडे त्या लोकांनी पोलीसला समोर केलं. लेकिन हमारे बाबा साहेब की शेरनियों में इतना दम है, आई वगैरे बैठी है यहाँ पे. आम्ही आतमध्ये गेलो आणि तिकडे बाबासाहेबांची मूर्ती स्थापन केली आणि आंदोलन संपवलं. त्याच्यानंतर मग तुम्हाला तिकडे काही पण बनवायचं असेल, त्या वीस एकर जागेवर, चौवेचाळीस एकर जागेवर तुम्ही काही पण प्रोजेक्ट आणणार, पण किसी के पिछवाड़े में दम नहीं है कि वो बाबा साहेब की मूर्ति को हिला पाए. तो वो हमारा सम्मान चिन्ह हमने वहां पर रखा है. जर या प्रशासनाला इकडे पण सांगून द्या आम्हाला खूप क्लिअर, खूप झालं हे. सुप्रीम कोर्टाचं सायटेशन आहे की पंधरा दिवसाचा तरी नोटीस देण्यात यावे. इथे परमिशन काढलेली होती, बरोबर चंदूभाऊ? याच्या अगोदर मनुवादी हरामखोरांनी इकडे आग लावलेली होती. जरी आम्ही इकडे रेग्युलर येत नसेल, परंतु आमची नजर हे पूर्णची पूर्ण एकशे तीस एकरचं इंटरनॅशनल पार्क हे बनलं पाहिजे, हा एक तरुण म्हणतोय आणि हा हे आमची इच्छा आहे. बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं की स्मारक मत बनाओ, स्कूल बनाओ, लायब्ररी बनाओ. परंतु आमचं असं म्हणणं आहे की बाबासाहेबाला जेव्हापर्यंत आमचे मुलं समजणार नाही, जब तक हम उनको समझेंगे नहीं, हम हमारे बच्चे आगे नहीं बढ़ेंगे. और स्मारक इसीलिए बनना चाहिए कि ताकि हमारे बच्चे उस जगह पे जाके प्रेरणा ले पाए और हमारे जो इतिहास था, म्हणजे भीमा कोरेगावपासून तर देश- देशाच्या संविधानपर्यंत आमचा इतिहास काय होतं ते आमच्या मुलांना समजलं पाहिजे आणि मग पे बॅक टू सोसायटीच्या माध्यमाने समाजाला वर घेऊन अ, गेले पाहिजे. हेच एक परिकल्पना आहे स्मारक ब- अ, बनवायची. आणि तुम्हाला काय, आम्ही का संघाची जागा अ, मागून राहिलो का? हा हेडगेवारचं स्मारक तुम्ही एवढं मोठं बनवला, तुम्ही रजिस्टर्ड तरी आहे का? नाही आहे ना? तर मग तुम्हाला आम्ही संघाची जागा मागून राहिलो का? नाही. तुम्हाला आम्ही मोहन भागवतची जागा मागून राहिलो का? नाही. अरे, जे हक्क आमचा आहे ते आम्ही तुम्हाला मागतोय. मतलब इतनी परिस्थिति खराब हो गई कि हमारा जो अधिकार है उसके लिए भी हमको लड़ना पड़ता है. दीक्षाभूमीला का ताई, दीक्षाभूमीला या यावेळेस एवढे लाखो लोक आले आणि तिथे आमच्या मुलांना, आमचे जे अनुयायी जे बाहेरून येऊन राहिलेले आहेत, त्यांना पाणी पाजण्याची सुविधासाठी या भ्रष्ट महानगरपालिका, ठेलाचोर महानगरपालिकेसमोर आम्हाला आंदोलन करावं लागते. ही एवढी परिस्थिती आहे. यांना ते मोठे मोठे बिल्डर नाही दि- दिसून राहिलेले आहे. यांना मी आता लिस्ट देतो पंचवीस बिल्डिंगची, कोणते सँक्शन मॅप आहे आणि यांनी किती कुठून परमिशन काढलेली आहे. हे ठेलाचोर लोक त्यांना काही नाही म्हणत, यांना फक्त असेच लोक दिसतात. जहां पे हम लोग सिस्टम पे भारी हो गए तिथे हे हे लोक उभे होऊन जातात. मग आता हे लोक क्लेरिफाय, यांनी क्लेरिफिकेशन इकडे दिलं पाहिजे. यांना जे तनखा भेटत आहे ते तुमच्या आणि आमच्या टॅक्स मधून भेटत आहे की यांना ते देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी आणि यांचे जे आहेत ना आर एस एस वाले, हे यांचे एम्प्लॉईज आहे का पहिले तुम्ही यांना विचारून घ्या. आणि जर हे त्यांचे एम्प्लॉई असतील तर मग त्यांना आम्ही त्यांच्या भाषेमध्ये इकडे जबाब देणार, उत्तर आम्ही त्यांना देणार. तुम्ही ऑर्डर आणा, तुम्ही तुमची कारवाई करा. तुमच्याकडे काहीच ऑर्डर नाही आहे. कोर्टामध्ये ऑलरेडी आमचं पेटिशन चालू आहे. इथे समोर येऊन जातात दरवेळेस दरवेळेस दरवेळेस. आतापर्यंत मी इकडे बसलो नव्हतो, पण तुमच्या समोर म्हणतोय, लाईव्ह व्हिडिओ चालू चालू आहे, दहा लाख लोक बघून राहिलेले आहेत. सर्वांना आवाहन करतो की इथे नारा घाटच्या बाजूला एकशे तीस एकर जागा परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि ते घेण्यासाठी हा आंदोलन आजपासून, यांनी तर रेकॉर्ड बनवून टाकलेला आहे. म्हणजे फक्त दोनशे बहात्तर दिवस आंदोलन होतं, तर ते इतिहासचं सर्वात मोठं आंदोलन होतं. परंतु मला वाटते तीनशे ऐंशी दिवस आमच्या समाजाचे तरुण मुलं इकडे बसलेले आहे आणि तेही उत्तर नागपूरमध्ये. दादांनी आता म्हटलेलं होतं, दादांनी आता जस्ट म्हटलं की उत्तर नागपूर ये केंद्र है पूरे देश का. अगर ये केंद्र है तो आप सबसे हमारा आह्वान है कि इस जगह पे आओ और आंबेडकरवादी जिंदा है इसका एहसास आप सबको कराओ.
आज मेरी पार्टी, मेरा संगठन, मेरा नेता, मेरा झंडा, रंग बिरंगी झंडा ले लेकर घूम रहे हम लोग. किसके घर पे है बाबा साहब का झंडा? चौदह अप्रैल छह दिसंबर छोड़कर हम लोगों अपने आप को बिखरा दिए हैं. इसका ही फायदा हमारा जो विरोधक है, जिसको हम लोग आज दुश्मन के रूप में देख रहे हैं, वो विरोधक समझ गया है कि इनके नेता बिखर गए हैं, समाज अलग अलग राजनीतिक, सामाजिक और धार्मिक संगठनाओं में बिखर गया है और अपनी अपनी जिंदगी में मशगूल है. इसका फायदा उठाकर वो हम पर हमला करता है और फिर हमला होने के बाद हम लोग बड़ी बड़ी बातें करके उनको प्रति उत्तर देने की कोशिश करते हैं, जो पूरी तरीके से तो आज इस एक साल से चलने वाले पंडाल को सरेआम पुलिस प्रशासन ने और कुछ भ्रष्ट राजनेताओं ने मिलकर गिरा दिया. कल अगर आपका घर भी तोड़ दिया जाएगा तो कोई बचाने नहीं आएगा. तो क्या हम और आप ये राह देख रहे हैं कि आग मेरे घर तक पहुंचेगी तब मैं घर के बाहर उसको बुझाने के लिए निकलूंगा?
ये समाज पर अत्याचार है, ये हमला है हमारे ऊपर, ये डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी द्वारा दिए गए संविधान पे हमला है, ये हमारे लोकतांत्रिक अधिकारों पे हमला है, ये हमारे विचार अभिव्यक्ति पर हमला है। और ये चारों तरफ से होने वाले हमले के खिलाफ अगर हम लोग एकजुट आज भी नहीं होते तो फिर हमसे मूर्ख और हमसे दगाबाज या आंबेडकर द्रोही समाज दूसरा नहीं मिलेगा. हम ही दोषी है कि हम बाबा साहब का
पर केस टाकलो ना सर जी, हमने एनआईटी पे केस डाले, इन्होंने क्यों तोड़े?
आमचं ऑलरेडी कोर्टामध्ये सुरू आहे. एनआयटीच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही एनएमसी नागपूर महानगरपालिकाच्या याच्यामध्ये काय विषय आहे मला सांगा तुम्ही.
हाँ? नाही आम्ही काही बी तोडाल ना, काही बी कराल का?
आर्ग्युमेंट कशाला आम्हाला
वो ईटा मट्टी नहीं खा सकते हो ना, ईटे डाले बॉक्स लेके.
ऑर्डर पाहिजे आम्हाला तोडायचा.
हाँ,
आम्हाला ऑर्डरची कॉपी द्या. कसं काय कसं काय
अरे एनआईटी की जगह है साहब, एनआईटी पे केस है हमारी. ये किसने क्यों तोड़ा? ये कौन है तोड़ने वाला? ये
पेपर दाखवा आम्हाला, पेपर दाखवा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. सर, ही लढाई ही लढाई नागपूर सुधार प्रन्यास आहे आणि आमची आहे. याच्यामध्ये एनएमसी कशाला दक्ष हे करून राहिली हस्तक्षेप?
एनआईटी का भाऊ, एनआईटी पे अपनी केस चल रही, इसने क्यों तोड़ा?
एनएमसी एनएमसी एनआयटी मध्ये आमचा केस सुरू असताना आमचा केस सुरू असताना नागपूर महानगरपालिकेला काय अधिकार आहे इथे इथे आमचा हे आंदोलनाला तोडण्याचा उद्देश करणारा?
पालिका कौन है तोड़ने
हे हुकुमशाही चालणार नाही, हे हुकुमशाही चालणार नाही.
पर दिखाओ ना सर, एनआईटी के साथ ऑलरेडी केस चल रही है अपनी वाली.
यहाँ पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का पार्क रहेगा नहीं.
कारपोरेशन को अधिकारी नहीं है, ये आए क्यों?
तुम्ही फक्त हे समजून घ्या की आजच्या नंतर नागपूर महानगरपालिकेने जर कोणत्याही गरीब, शोषित, पीडित लोकांवर अन्याय अत्याचार केला, तो हॉकर झोनचा विषय असो, तो ठेलेवाल्यांचा असो, तो फुटपाथवर भाजीपाला विकणाऱ्यांचा असो, फळ विकणाऱ्यांचा असो किंवा नागपूर शहरामध्ये
जाणार नाही. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क इथे बनत नाही तोपर्यंत आम्ही इथे लढत राहू. आणि तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही विचार विचारधारा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानण्याची आहे, तिथे प्रत्येक पक्षाच्या आणि सर्व पक्षाचे लोक इथे जमतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक इथे जमतील. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल जो पार्क आहे इथे बनेल आणि नागपूर हा इथे नागपूर आज नागपूरच नाही, विदर्भ नाही, महाराष्ट्र नाही, तर संपूर्ण देशातील लोक इथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क हा पाहतील. इथं इथला टुरिझम वाढेल, इथला रोजगार वाढेल, इथल्या युवकांना रोजगार मिळेल. रोजगार मिळाल्यानंतर त्यांना जगण्याची संधी मिळेल. अन्याय अत्याचार जो जो होत आहे त्याच्या विरुद्धात आवाज उठ उठवण्याची ही मांग आहे आणि ही मांग आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार. पासून नागपूर एन एम सी येत आहे आणि हे न सांगता कारवाई करत आहे. तर मग आमचे आंबेडकरी विचारधाराचे लोक इथं जमले आहेत, आम्ही कोणता गुन्हा केलेला आहे? आम्हाला समोरची कारवाई सांगण्यात यावी आणि तुम्ही इथून तुम्ही पण जावे. तुमचा जो अनमोल जो वेळ आहे तो इथे गमावण्यापेक्षा तुम्ही आपल्या कामाला लागावे आणि हरीश राव साहेबांनी आम्हाला जे काय आता पुढे कारवाई करू शकतात ते ते सांगावी, तर आम्ही आमच्या मार्गाने लागू.
काही लोकांना पुढे करून मग हातपाय जोडतील, तर अशा वेळेस आपण सावध राहिलं पाहिजे. आणि हे जे आंदोलन सुरू आहे बहुजन समाज पार्टीच्या वतीनं, मी महाराष्ट्राचा मीडिया प्रभारी या नात्यानं मी सोबतच आहो, नाही मी सोबत आहो, नाही पण हे जे समितीचं सुरू आहे त्यात मी स्वतः सहभागी आहे आणि पक्षाच्या वतीनं सहभागी आहे, कारण माझी वैयक्तिक आयडेंटिटी नाही, मी पक्षाच्या वतीनं सहभागी आहे आणि समर्थन आहे माझं की हे जे काही आंदोलन चालेल यात कार्यकर्ते सहभागी होतील, ताकदीनं पुढे राहतील, सोबत राहतील आणि ज्या ज्या वेळेस ज्या पद्धतीचं आंदोलन होईल त्या पद्धतीच्या आंदोलनाला, कारण हे तुमचं आमचं आंदोलन हे राजकारण्यांच्या विरोधात, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असं अं, सर्वसामान्यांना लढताना त्याला बळ आवश्यक असतं आणि या बळासाठी आम्ही सोबत आहोत. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज आपण इथे जे उपस्थित झालो, एकशे तीस जागेवर जे सकाळी साडेसात वाजतापासून आपल्यावर जो अन्याय अत्याचार चालू झाला आणि हे सर्व उद्ध्वस्त करण्यात आलं, तर हे कॉर्पोरेशन, इथली नगरपालिका, महानगरपालिकेने हे सर्व घडवून आणलं. आणि आज हे घडवण्याचं महानगरपालिकेला कोणतंही कारण नव्हतं, कारण महानगरपालिकेवर महानगरपालिकेचा ह्या जागेवर कोणताही अधिकार नाही. याची केस आपण कोर्टामध्ये लढत आहोत एन I T विरुद्ध, एन I T versus एकशे तीस एकर वर्सेस आपली समिती बाबासाहेब आंबेडकर कृती समिती, या पद्धतीने हे केस आहे. यांना काही आजच्या या प्रकरणामध्ये पडण्याची जरूरत नव्हती, तरी पण हे लोक इथे येऊन आपलं हे सर्व उद्ध्वस्त केलं यांनी, आणि यांची सजा यांना मिळावी याकरता आपण यांच्यावर एक एफ आय आर करणार आहोत. सर्वांनी आपल्याला चालायचं आहे पोलीस स्टेशनला झाल्यानंतर, तर याच्यासाठी सर्वांनी तयार असावं, कोणीही घरी जाऊ नये.
बाबासाहेबांनी कोणत्याही पद्धतीचं एक कवडी पण काही करत नाही आहो. आपल्याला फक्त एकशे तीस एकर कशी मिळेल आणि इथे भव्य दिव्य कार्यक्रम कसे होतील याची आराखडे सर्व गौतम पाटील, चंदूभाऊ पाटील यांच्याकडे सर्व तयार आहेत आणि त्या पद्धतीने इथे कार्यक्रम होणार आहेत नंतर. तर सर्वांना माझं निवेदन आहे की हे कार्यक्रम संपल्यानंतर आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर करायची आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
सर्व पाटील साहेब म्हणे असं असं झालं आपल्या आंदोलन आंदोलनाच्या स्थळावर. तर मी तत्काळ आलो, बघितलं की मला येऊ नाही देतो आतमध्ये. त्यांनी आपला साकडा लावून ठेवला होता, दोन्ही साईडने साकडा होता. आणि मी विचारलं त्यांना की तुम्हाला नोटीस वगैरे आहे का बा कुणाचा, कोर्टाचा वगैरे? नाही म्हणे. प्रत्येक हप्त्यामध्ये म्हणे सहा हप्ते झाले म्युन्सिपल कॉर्पोरेशनवाले येऊन इथे याचा उलगडा घेऊन चालले म्हणे की हे बांधलेलं आहे, यांनी काढावं. अरे त्याचा काही कागद आहे का म्हटलं? नाही कागद पण हे आतमध्ये आतमध्ये आणून दाखवा, नाही दाखवलं. म्हणजे अशा प्रकारे जोर जबरदस्ती चालू आहे. याचं कारण एक आहे, हा आमच्या आंदोलनाला सरकार आता भ्यायला लागलेली आहे. तेव्हा जेव्हा जेव्हा सरकार घाबरते तेव्हा पोलीसवाल्यांना समोर करत असते. अरे पुलिस जब ताकत ताकत इनकी कमजोर हो जाती है तो पब्लिक की सेवा में जो लगी है पुलिस, इनको हमारे जनता को डराने के लिए पुलिस को आगे करती है. इसका मैं निषेध करता हूँ. मेरे पुलिस भाइयों को भी विनंती है, उन्होंने भी इस बात को समझना चाहिए. भाई आपके पास कागज नहीं, पत्र नहीं, किसके आधार पर आप आए हो? ये भारत देश है, भारतीय संविधान से चलता है, आपको भी तनख्वाह उसी के माध्यम से दी जाती है, ये मत भूलिएगा आप. तो इस आने आज होने वाले इस प्रकरण का मैं निषेध करता हूँ. और दादा ने हमको बोला है पुलिस स्टेशन चलो और जिस पे भी एफ I R करना है हम एफ I R करेंगे, उनको कटघरे में खड़ा करेंगे और इनको न्याय और अन्याय की क्या परीक्षा होती है इनको याद दिलाएंगे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दाखवा बरं थोडस. सर्वांना सप्रेम जय भीम. घरी बी तिघ जण आहात, ठीक आहे. बीएसपी चे बी तुकडे झाले.